हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी आणि हो, लाईक करताय त्यासाठी सुद्धा तुमचे खूप मनापासून आभारी. आजचा व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा, आवडला तर जरूर लाईक करा. सकाळचं टायमिंग होतं, माझ्या कामाला सुरुवात झालेली. मी यांना उठवू देत नाही लवकर. किट्टोला आज गॅदरिंग असल्यामुळे त्यांचं काय स्कूल नव्हती सकाळी, त्यामुळं ती पण झोपलेली होती. मी आलेली होती किट्टोला उठवायला. हे बघा, याला ना सकाळी 6ला उठायची सवय आहे. पहिल्या पहिल्यांदा जर आल्यानंतर ना 4 दिवस रसिका सकाळी 6ला उठायची, आंघोळ करून 6:15 6:30पर्यंत खाली यायची. मी म्हणजे काय काम आहे एवढ्या लवकर यांचं उठून? आता बघा, त्यांचं ते रुटीन होतं तिथलं, त्या हिशोबाने ते उठायचे. आणि त्या गावाकडच्या जर लोकांना बघायला गेलं ना तर पहिला उठले की आंघोळ्या लागतात, ते मग नंतर झाड झटक वगैरे ना, आम्हाला पण तीच सवय आहे. तसंच ती पण करत होती. मी म्हटलं आता इथं आलेस तू, 4 दिवस आराम कर. ते सकाळी लवकर एवढ्या उठायचं, येऊन खाली यायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही निवांत उठा. त्यामुळे मग त्यांना पण आता इथं आल्यावर थोडीशी सवय जी आहे ती बदललेली आहे. किटोला वगैरे उठवून आली, कारण आज ना धावपळ पण होती, तिला आवरायचं होतं, पुन्हा तिची अजून काही खरेदी होती, मला जायचं होतं, पण पुन्हा काय मला जमलेलं नाही जायचं. काही छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याकडे भरपूर असतात, तरी पण पुन्हा आणि दर वर्षाला ते खरेदी करा. एक पोरगी आहे तर एवढं <laughs> भरलेलं आहे, जर 2-3 पोरी असतात तिथं काय असतं देव जाणे, काय एकामेकाचं वापरतात. पहिला तर तसंच होतं, कपडेसुद्धा शाळेची, स्कूलची, पुन्हा वह्या पुस्तकं पूर्वी वापरत होते. आम्हीसुद्धा बऱ्याच वेळेला वापरले. पूर्वी कसं असायचं की मोठ्यांची जी काय असेल ती छोटी वापरायची, पण आता काळ बदललेला आहे ताईनो, खूप कमी घरामध्ये ते दृश्य दिसतं आहे अजून पण, पण खूप कमी प्रमाणात आहे. असं सकाळच्याला मी पोहे बनवले होते. आणि हो ताईनो, तुमचे खूप मनापासून आभारी. मी फक्त काल तव्याबद्दल विचारलं, मी कुठला वापरू, मला हॉकिन्स, फ्युचुरा व खूप कमेंट आल्या. मला वाटतं की जास्तीत जास्त ना फ्युचराबद्दल कमेंट आहेत की ताई तो वापर, आणि बऱ्याच जणी म्हणल्या की ताई कास्ट आयर्नचे वापर. तर माझ्याकडे आहे तो ऑलरेडी आहे, प्रमोशनला आलेला होता, पण त्याच्यापेक्षा मला नॉनस्टिक बरं वाटतं.
आणा आणा रोजचाच
<laughs> काय
तो झाला उशीर, त्याचं काय नाही.
काय म्हणलं, उगीच स्वाच असं नाही बोलायचं, रॉंग बोलताय तुम्ही.
नाही नाही, सॉरी सॉरी, चुकलो.
स्वाच म्हणायचं नाही, मग काय
नाही चोच. लय आदर तिथे. हां.
गरम आहे, गरम गरम कुठं तोंडात घालताय? आरू, आज गॅदरिंग आहे.
होय.
कोणतं गाणं आहे?
वारकरी सांगा.
वारकरी. हे बघा सगळं काढून ठेवलंय. काय काय यात दाखव. कुर्ता हा आपलाच आहे ना घरातला?
हे कुर्ता,
हां,
ही पॅन्ट आहे.
पॅन्ट आपलीच आहे का?
आपले सगळा
<laughs> मग ते तर कसं?
पॅन्ट आहे.
हे भाड्यानं आणले ना, त्याला 100 रुपये एवढ्याला भाडं म्हणून.
हे ओके.
अरे हे काय आहे? ते बांधायचं कमरेला.
कमरेला बांधायचं.
आणि ते अंगावर टाकायचं. एवढ्याला 100 रुपये भाडं घेतलं.
आणि टाळेला
अरे मी तुला करून दिलं असतं घरात.
काय
लाल कापड होतं, पांढरं कापड होतं.
मॅडम म्हटलं भाड्याने द्यायचं, करून द्यायचं काय, सगळ्यांना भाड्यानेच घेतले.
वा मस्त आहे.
त्याची किंमत घेतली त्यांनी.
हा किंमत तेवढ्याला येतेच की ते.
हां,
हे बोललं असतं ना ते आणलं पण असतं आपण, ते 100 रुपयेमध्ये ते आलं असतं बाळा. रसिकाला दिलेली होती वांगी चिरायला. रसिकाला म्हणलं 8 काप करायची. रसिकाने बरोबर सेम मी जसं करते ना तशा पद्धतीनं 8 काप केले. 8 काप केलं तरच वांगं खावडतं. 4 कापचं मनात संशय राहतो की कसं आहे, आत कुठे कीड राहिली न राहिली, असं कोणाकोणाला होतं, मला तरी होतं. मला कळत नाही माझं काय मीठ आळणी आहे का खारट आहे का काय आहे माझं मीठ. किचनमध्ये पडतंय सगळं, तिथं मला अडचण होते स्वयंपाक करायला. इथंच बसून खा. बस इथं. आर्यन दादा पण इथं येतोय खायला. बस खाली, तू मांडी घाल. बस ग. मम्मी कशाला आहे? मम्मी इकडे इथं बस.
मला उशीर झाला याचं काय तुला पडलेलं नाही, फॉर्मॅलिटी लई.
आज ना मी कुठलाही डबा दिलेला नाही, फक्त नाश्ता दिला, चहा दिला, त्याच्यावरती दादा गेले, कारण येणार होते दुपारच्या पुढं, 4च्या पुढं आम्हाला तर तिकडे जायचं होतं. म्हणून म्हटलं मग डबा द्यायचा आणि डबा खाऊन घरी येण्यापेक्षा तुम्ही या, एकत्र आपण जेवूया. मी आज सिंपल अशी वांग्याची भाजी, जी रस्सा जास्त भरलेलं पण नव्हतं आणि जास्त पातळ पण नव्हतं, रस्सा भाजी. त्याच्यासाठी शेंगदाणे घेतले, थोडंसं तीळ घेतले, जिरं घेतलेलं आहे, खडे मसाले अगदी थोडे थोडे खडे मसाले आणि कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकला आहे. वांग्यामध्ये कोण तुम्ही म्हणताल की कढीपत्ता टाकतं, पण फोडणीमध्ये न टाकता अशा पद्धतीनं वाटणामध्ये टाका, तो मिक्स होऊन जातो आणि चव पण छान येते. थोडीशी जिऱ्याची फोडणी, थोडंसं हळद टाकलं आणि त्याच्यामध्ये वांगं एकदम तरतरीत थोडंसं मीठ टाकून तेलामध्ये भाजून घेतलं. भले तुम्हाला डाग दिसतील पण ही वांगं खाताना चवीला लागतं, पानचटपणा असं भाजल्यानंतर वांग्याचा जातो. माझ्या रेसिपीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी असंच दिसत असेल, छान वाटतं असं कच्चं टाकण्यापेक्षा, आणि थोडा स्मेल वेगळा येतो. भरपूर लसूण जो आहे ना अर्धवट दुखावलेला आहे, जास्त पेस्ट केलेलं नाही, अर्धवट दुखावलेला चांगला तेलामध्ये भाजू दिला. सगळे आपले मसाले, लाल तिखट, आपलं काश्मीरी लाल मिर्च पावडर सगळं भाजून घेतलं. त्याच्यानंतर जो मसाला मी भाजून घेतलेला तो तेलामध्ये टाकला, एक ग्रेव्हीदार बनवलं, थोडंसं पाणी टाकलं. आता ह्या ग्रेव्हीला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मी टाकत नाही. तुम्ही माझी कायम पद्धत बघितलेली आहे. हे वांगं तुम्ही जरूर करून बघा. मी जेवढं साहित्य वापरले तेवढं वापरा, खोबरं वापरू नका. खोबरं जर न वापरता केलं तरी चवीला पण होतं. तुम्ही म्हणताल शेंगदाणे एवढे वापरतात का? आमच्याकडे वाटणामध्ये शेंगदाणे भरपूर प्रमाणात वापरले जातात. आतासुद्धा तुम्ही बघितलं की मी इतर ग्रॉसरीपेक्षा शेंगदाणा डबल आणलेला आहे. काही जण म्हणतात की ताई पित्त वगैरे होतं शेंगदाण्याने जास्त होतं, आमच्या घरात ना खोबऱ्यानं पित्त होतं. जे आहे ते आहे, तुम्हाला कायम मी शेअर करत आले. स्वयंपाकावरून किट्टोसोबत जायचं होतं, पण मला व्हिडिओचं काम, घरातलं काम वगैरे होतं. मग मी तिला सांगत होते की तू आणि मामी जावा. थोडासा मेकअप तिनं ट्राय करून बघितलेला, आय मेकअप.
आठवते मला गंगावन आजची पॅन्टेनं तोडलेला आठवते काय केसांचा?
वर होतं ना गंगावन?
तेच तेच गंगावन.
बरं, साधे गंगावन घेऊन ये. एकदम साधं असतं ना, साधं गंगावन 80-90 रुपयाला मिळतंय.
वर.
हा, घरात केसांचं एवढं बुचडं एवढं आहे ना, तुझ्या गॅदरिंगसाठीच घेतलेलं आहे ते, पडू नये. आणि उद्या कॉलेजला गेली ना तू, त्याला बघणार पण नाही ते.
बघणार.
कसं?
गॅदरिंग असते तिथं पण.
एकटीचा डबा येते ते वर भरलेला आणि खरेदी करायला.
हा, बिंदली आणायची आहे.
हा.
ते वेल, द्राक्ष वेल.
ते आहेत ना आपल्याकडे.
वेल वेगळी, द्राक्ष वेल वेगळी. आणि काय आणायचं? आलता मेहंदी.
हा.
झटपटवाली. आणि काय आणायचं?
गंगावणं.
हा, गंगावन.
गंगावणं, साधं गंगावणं ते असतं ना.
अगं समजलं की बाई.
हे बघ, विनाकारण पैसे वाया घालवू नकोस.
विनाकारण घालवायला.
हा, यांची नुसती रडारडी घाई. आवरा, मला घर आवरून घ्यायचे आहेत आणि तुमच्या बरोबर आणि यायचं आहे. आमचं काजळ कशी बोलते बघा. मला जरा तुमचं
आपलं तुपलं करायला लागल्यास लक्षात ठेव.
हा, आणि आज आहे ना माझं भांडायला लागले, मला घालवाच, मला घालवाच. हाय बघ त्यात, हे बघ आहे हे. मला भांडायला लागले आज भाऊज, मी जाणार आहे, मला घालवा. बघा ताई ना, तुमची सुद्धा कदर ठेवी ना. म्हणल्याला काय, रसिका संक्रांत करून जा. काय पांढरं केलं ग पोराला?
लिप्पीस लाव, लिप्पी, लिपी लाव.
बाई, माझा पसारा बघा.
लाव.
हे हे नको, येडी का खुळी?
मी खुळे लावायला मी बघायला लागलेलो.
ते लावून पण गेली, त्याला काय कळतंय? हा हा, एवढं लेकरू मार म्हणते, केवढं चिंगट्यागत मारलीस ग. हिला उचमळते. हा, झालं का? ठेवते मी, ठेव. काय काय आणली?
ही बिंदली. तर बघ, मी फक्त घेताना हे सांगतो, हिचं सांगतो काय.
हा.
हे हे आणि काय घेतलं ग, एक मेहंदी घेतली.
हा. हा.
आणि काहीतरी घेतलेलं. चार गोष्टी माझ्या होत्या. हिनं 200 रुपये घेऊन घेतलं, त्यातलं मला 1 रुपया खर्च करू दिला नाही. हाय तशी 200ची नोट आहे.
हा.
हे त्याच्यावर ना आणि काय काय कुरकुरे घेतल्या, चॉकलेट घेतल्या.
तिला ते सासूची सवय लागली, ते सासूवर गेल्या.
मी तेच म्हणलं, तू ऐकत का करायला लागलीस?
सासूवर गेल्या ती.
मी म्हणलं आमची मम्मी आता आमच्या नावानं ओरडत्या.
तिला दाखवते नंतर मी, माझं मी करते बरोबर आहे.
हा, आणि 240ची वेगळीच होती. ही नाही, ही 140ची.
नाही, ती दुसरी दोन.
280 होती काय? हा.
हे महाग बसलं हे तुम्हाला इथं. हे आपण गावात घेतलं असतं ना, 100 रुपयाला येतंय. हे बघ, हे तिकडे आरू आयुष्याचं घेऊन जा आणि ते आवरायला सांग जा. बाई, तू काय घेतलं? भैयाला मार खाऊन पाठवलं होतं.
का भैया अचानक आला आणि मग ते.
आईस्क्रीम आणल्यास बघू. हे बघा, आईस्क्रीम घेऊन आल्या. सेम सासूच्या हातावर हात मारल्यास.
हा, तुला देते, तुला देते.
तिकडं आणि पोरांना घेऊन आल्या.
अर्धूचे नात पोरांना काय नाही मग अर्धूचे ना.
हे बघा, एक हातात बाटली, एका हातात आईस्क्रीम, पुन्हा आणि चॉकलेट आहे तीच. हा.
आईला निदान वडून तरी घ्यायला येते.
हा.
हिला वडायचं म्हणजे ही माझ्यापेक्षा उंच.
हा.
कुठली काय ताकद लागते, मलाच डोळे वाटतात बे.
तर दादा आलेले आहेत, कारण आता सध्या शिरोलीला साईट सुरू आहे. म्हणले रसिका हरदू आलेला आहे, तर तिकडचे भजी जे आहेत ते त्यांना पण टेस्ट दाखवावी म्हणून येताना 3 प्लेट भजी आलेले आहेत.
पोरांचं गॅदरिंग आहे.
हा.
तरी पण वेळ झाला, 3:15 2:45 वाजत आली.
ओके, चला आवरूया पटपट. रसिका दीदी भजी खायला या, भजी खावा आणि मग बाकीचं. हे बघा, मेहंदी काढायचं काम सुरू आहे.
हे बघ, मेहंदीचे मेहंदी.
हे काय ग, कसली मेहंदी?
अरे असा हाताचा इशारा करायला लागते ना, ते छान दिसत. गोल काढ दिसता पटकन.
तेच तोंड बघ कसं झालं.
काय केलं मी?
जरा कसं मिरची लागते बघा.
मामा दीदीला मारली आणि तू मारल्या.
हाताचं एंटरटेनमेंट करायला लागल्यास, माझी इथे मेहंदी घाण करशील. बघ की आता.
तिला आता काठीन मारणार आहे, थांब. सगळ्यांना मारलं की ह्याला लय वाईट वाटतंय.
मामा.
किती मया आहे सगळ्यांना. मग आता मामालाच हाणते, थांब.
अजून डिझाईन काढली असती.
Sorry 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 sorry.
राहू दे, मामी सगळे म्हणतात. ती नवीन प्रकारची अजून एक आहे, तशी करून टाका.
गप काय ए. गप, लागते.
सगळीकडे पूर्ण फासती.
नाही रे, मारलं मी नुसतं, नुसतं जाऊन उभारले मी.
अगं अगं.
रसिकाला मारणार आहे आता, रसिकाला मारणार. मारायचं बंद करणार, रसाला मारणार, रसाला मारणार, रसिकाला मारीन मग मी. काय हार्दिकचा जर जीव बघायला गेला तर सगळ्यांवरती आहे. त्याला कोणाला ना मारलेलं आवडत नाही आणि मला ना खोड्या काढायशिवाय जमत नाही आहे. बारकी पोरं कमी कर, मला हार्दिक सगळं लय म्हणजे एवढं छान वाटतंय सांगू, खोड्या काढल्यानंतर तर खूप मनाला शांती मिळते. हे
कमळ काढायला गेली, झाला त्याचा काहीतरी वेगळाच परिणाम. मग म्हणलं राहू दे.
मामीकडे दे ना, मामी लावून घेते व्यवस्थित देते.
नको, पायाला कशाला हात लावायचा.
हे त्याला काय होते मग?
अगं भाजीच्या पायाला मामी तर हात लावती, पुण्य लागतं, लवकर एक पुरगी होईल, दे तिच्याकडं.
दे.
पाया पडून घ्यायचं नाही फक्त, पडते त्या माम्या पण आपण नाही पडून घ्यायचं.
हा?
ह्या बोटाला पण लावायचं ना.
हम्म.
सगळीकडेच. हे बघ.
दीदीची बोटं किती लांब आहेत ग.
हो, मधलं बोट लांब असणारे पुरीले रगील असते त्या.
लगेच नाही, नवऱ्याच काय चालू देत नाही पुढे.
हा हा,
तसंच पाहिजे.
<laughs> रसा म्हणते तसंच पाहिजे.
चुकून तो जर होणारा फ्युचर नवरा व्हिडिओ बघत असेल तर म्हणून राहू दे, लग्नच करायचं नका. असं आहे तुमचं बरोबर.
माझं तर काय चालत नाही.
लय मोठं बोललीस.
हो नाही, शेवटी वेळ पडली की ते इकडे त्यांचंच असतं. आम्ही ऍडजस्ट करून घेतोय बाई, ऍडजस्ट करून घेतलंय म्हणून कशातनं पण प्रपंच केलाय.
मी वर्षात तुकडे गेलतो बघ त्या दिवशी.
हां हां,
वर्षातून माझे पाय बघितलं ना, वर्षात म्हणजे अगं तुझं बोट आहे की बोट. मी म्हणलं होय मम्मी म्हणते ज्यांचे असे असतात ते नवऱ्याला लय करतात. ती म्हणली नाही ते पण असते.
नवऱ्याला लकी हो, पोरी लकी होते त्याच ग. ती नवरा ऐकल्या का नाही पोरी लकीच झाल्या. मग आमच्या ऐकत नाही, आम्ही पण लकीच आहे.
हिला घालू का मागं धपाटा ग. असं त्याच्यानंतर किट्टोला ना मी साडी नेसवून घेतलेली आहे. साडी जी नेसवलेली आहे ती घागरा साडी नेसवायला सांगितलेली होती. असं म्हणजे नेसवायचं पण असं होतं की जेणेकरून ते फुललं पण पाहिजे, त्या प्लेट पण पडल्या पाहिजे. आम्हाला जसं होतं तसं मी नेसवलेले आहे. आता मला काय हे प्रॅक्टिस जास्त आहे, मला रेग्युलर साड्या किती पण नेसवाय सांगा जमतं. दुसरी गोष्ट ते आणलेलं होतं ते केसांचं, ते तिची केस जाड आणि ते पातळ झालं. मला वाटतं की त्यात दोन आणायला पाहिजे होत्या, पण ते मला काही अंदाज आला नाही. घरी ज्यावेळेला वेणी घालायला लागली त्यावेळेला कळलं की वेणी बारीक होते. म्हटलं जरा असू दे, त्याला काहीतरी आपण आर्टिफिशियल गजरे वगैरे लावून जे आहे ते तयार करूया. आता ही आवरते, पण दुसरा दिवस जो माझा जातोय ना तो पूर्ण सावरण्यात जातोय. कारण ती कुठलेही असू दे, रेग्युलर स्कूलला जाताना ती पसारा घालून जाते. याला तर सांगूच नका, खूप साऱ्या गोष्टी काढलेल्या होत्या, पडलेल्या होत्या. आता कवर अप करण्यासाठी ना थोडासा गजरा होता, त्यानं मी ते कवर केलेलं आहे. तिचं असं म्हणणं होतं की जास्त लावू नको, कारण मी राधा असणार आहे, त्यामुळे राधाच्या हिशोबाने माझा लुक कर, <laughs> जास्त काही नको. त्यामुळे थोडंसं लावलं, पुन्हा थोडंसं काढलं, तिच्या तिच्या हिशोबाने तिला जसं पाहिजे. आता त्यांना सांगितलं होतं ना.
अरे काय ग ते
ऐकू हळू की
कानात का घालायलास ते एवढं मोठं?
ताई.
तिच्या गाण्याच्या आधी एकदा माझ्याकडे ये बरं का, फायनल टचअप करावं लागणार तुला. बघ बघ, उगाच केस काढून ठेवत्या बटन.
काढत नाही बाई, निघतात ते छोटे.
ही जी साडी आहे ना किट्टो नेसलेली, ही आपल्या स्टॉकमधली, रात्री नवीन स्टॉक आलेला होता. मी म्हणलं चला चिव त्यातलीच घाल, कारण मला म्हणजे आवडली साडी पण आवडली. त्याच्यावरचं लायनिंग जे आहे ते रात्रीच्या ह्याच्यामध्ये उठून येतं, कारण त्याच्यामध्ये ना सिल्वर कलरची जर आहे. आणि ती साडी जी आहे ती महेश्वरी साडी आहे, ओनली 700 रुपयाला आहे ताईनो. व्हिडिओ तर लवकर येतीलच, कलर पण भरपूर आलेले आहेत, पण तुम्ही विचारायच्या आधीच मी तुम्हाला करते की आपल्याच स्टॉकमधली आहे ती, त्याच्यासाठी काय मी एक्स्ट्रा किंवा माझ्या जुन्या ह्याच्यातलं मी घेतलेलं नाही आहे. आणि पूर्ण तिचा फायनल लुक बघू शकता, छान झालेला आहे फायनल लुक. फक्त मी तिला बांगड्या म्हणत होते की थोड्याशा अजून आहेत एक्स्ट्रा, त्या बांगड्या त्याच्यामध्ये घाल. राहिली गोष्ट ज्वेलरी, तर गळ्यातली तिचं तिनं घातलेलं आहे, मी घातलेली होती ती तिनं काढली.
ती जास्त वाटायला लागलं, ओव्हर वाटायला लागलं म्हणत होती. आता बघा, आपल्यापेक्षा पोरींना चार पटीनं माहीत असतं. आपली चॉईस किंवा आपलं आणि त्यांचं अंतर आहे.
ती राहू दे आता, ती म्हणली साडी.
पण ती दाखव तरी.
कुठे गेली? वर राहिली वाटतं.
आता आणली होती खाली, पिशवीत आहे बघ.
या.
हां, तर ही साडी कितीला मिळणार जाणार?
ते 700.
तर हे बघा, ही पण नेसवली असती तर दिदी तुला छान दिसली असती साडी. तर हे बघा ताईनो, हा माहेश्वरी बन्सी कोटा.
माहेश्वरी.
माहिष्मती.
ही अशी ही किट्ट नेसलेले असू दे, जरा लूजच असू दे, जीव तिथं डान्स करताना होईल.
लय लूज वाटायले.
आम्हाला घागरा नेसवाय सांगितलेला होता, आम्हाला जसा जमतंय तसं नेसवले आता, कारण ती साडीच अशी हवी होती त्याला की काठपदर पण पाहिजेल, ते घागरा नेसवताना व्यवस्थित आली पण पाहिजेल. त्या हिशोबाने त्याला कॉन्ट्रास्ट आम्ही ग्रीन कलरचं दिले. सूट झाले का बघा. Sorry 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 म्हणाव.
हो अरे sorry sorry सॉरी सॉरी, माझं बाप, सॉरी सॉरी. तू आगाऊपणा का?
किती लाडाचा, हे लय लाडक आहे.
माझे बाबा, माझे ते पण तेवढं माया करते का माझ्यावर?
उसका हा, प्रेम करते ना पॅन्थरले.
माझी पावली आहे ती.
तर चला ताईनं, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. फक्त एवढंच सांगेन जाता जाता, त्या पोरीला आवरायला अखंड दिवस गेला. ते तयारी करा, हे गोळा करा, ते करा. हे पोरगं जे आहे फक्त 5 मिनटात तयार झालं. जे त्याला लावायचं होतं ते सुद्धा लावताना ते मला म्हणलं नको तू लावू, मी माझं मीच लावून घेतो. असो, सांगणे एवढंच आहे की मुलांना काहीसुद्धा लागत नाही, गॅदरिंग असो नाही आणि काय असो, पण पोरींचं जरा काय असेल तर खूप सारं लागतं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे मनापासून आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.